श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण आलो आहोत पळसदरीला. पळसदरीला स्वामी समर्थांचं मठ आहे. हे खूप फेमस मठ आहे जिथे स्वामी समर्थ राहून गेले होते. तर आपण आज जाऊया स्वामी समर्थ मठाकडे.
पळसदरी स्टेशन पासून स्वामी समर्थांचं मठ अवघ्या पंधरा ते वीस मिनिटावर आहे. सध्या तरी चालत जाण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय इथून उपलब्ध नाही.
आता आपण स्वामींच्या भेटीला जाणार आहोत. स्वामींचे आशीर्वाद आपल्याला मिळावे यासाठी.
मित्रांनो, स्वामींचा आलेला मला अनुभव म्हणजे जोपर्यंत स्वामी आपल्याला बोलवत नाहीत तोपर्यंत आपण स्वामींच्या भेटीला जाऊच शकत नाही, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचूच शकत नाही. आणि आज स्वामींचरणी नतमस्तक होण्यासाठी आम्ही तिन्ही मित्र एकत्र जातोय. हा सुद्धा एक योगायोगच आहे, कारण खूप महिन्यांपासून आमचं जायचं चाललं होतं, पण तो दिवस उजाडला नव्हता, तो आज उजाडला. स्वामींनी आम्हाला भेटीसाठी बोलावलं. पळसदरी स्टेशनपासून पळसदरी धरण हे अवघ्या पाच मिनिटांच्या अंतरावर आहे.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत पळसदरी स्टेशन पासून इथे या पळसदरी धरणाजवळ. इथे हे जे आपल्याला दिसते हे पळसदरी धरण आहे.
हे धरण ब्रिटिश काळात बांधलेलं आहे आणि याचं बांधकाम रेल्वे डिपार्टमेंटकडून करण्यात आलेलं आहे. पावसाळ्यात डोंगर रांगातून मोठ्या प्रमाणात पाणी येत असावं आणि याचा परिणाम रुळांवर होऊ नये यासाठी रेल्वेने हा धरण बांधला असावा.
मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. सर्व चारी बाजूला आपल्याला झाडीच झाडी दिसत आहेत. पळसदरी हे नाव कसं पडलं याचं जेव्हा इथल्या गावकऱ्यांकडून आपण माहिती घेतली तेव्हा कळलं की इथे पळसाची खूप झाडं आहेत आणि हे जे गाव आहे हे गाव दोन दऱ्यांच्या मध्ये वसलेलं आहे, त्याच्यामुळे पळसदरी असं नाव पडलं.
तुम्हाला या बाबतीत काही वेगळी माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. किती सुंदर दृश्य आहे हे. पाणी सुद्धा अगदी स्वच्छ आहे. पावसाळ्यात हा देखावा पाहण्यासारखा असावा.
या धरणाचंच पाणी या नदीतून इथे येते आणि असं हे वातावरण आपल्याला गावाकडेच पाहायला मिळतं. अशा वातावरणात यायला कधीतरी मिळतं, कारण मुंबईसारख्या ठिकाणी आपण नेहमी ते गर्दीमध्ये असतो, पण आपण अशा ठिकाणी महिन्यातून एकदा तरी यायला हवं. इथलं सगळं वातावरण पाहून आपल्याला खूपच प्रसन्न झाल्यासारखं वाटतं.
या मुलांना पाहून लहानपणीचे दिवस आठवले.
आणि आता आपल्याला इथे एक आपले मित्र भेटलेले आहेत, प्रशांत पवार. यांचा सुद्धा युट्यूब चॅनल आहे. यांचं युट्यूब चॅनलचं नाव आहे
पवार परिवार व्लॉग. सर्व मंडळींना माझ्याकडनं मनापासून श्री स्वामी समर्थ. आता आपण जिथे चाललोय त्याची अजून एक माहिती आम्हाला गाववाल्यांनी दिलेली आहे. त्या ग्रामस्थांनी आम्हाला सांगितलं की स्वामी समर्थ स्वतः येथे बावीस दिवस वास्तव्य करून मगच मुंबईला सा- गेले होते. म्हणजे आता ती मुंबईला गेले असे त्यांनी सांगितलेली ही आख्यायिका असू शकते, परंतु ही जागा एवढी पवित्र काय आहे, याचं पावित्र्य एवढं काय आहे, या ग्रामस्थांनी आम्हाला सांगितलं की स्वामी समर्थांनी स्वतः इथे वास केला होता.
त्यामुळे आता आम्हाला मनामध्ये खूप उत्सुकता वाढलेली आहे आमच्या की लवकरात लवकर जाऊन स्वामींचं दर्शन कधी घेतोय, कधी स्वामींना बघतोय डोळे भरून, कधी त्यांची आरती घेतोय, हे म्हणजे आम्हाला असं राहवत नाही आता. चला तर लवकरात लवकर जाऊया मठाच्या दिशेने.
स्वामी समर्थांच्या मठाकडे जाताना आपल्याला मध्येच कालकाई मंदिर लागतं. हे कालकाई मंदिर इथल्या देवीचं आहे. अशा निसर्गरम्य वातावरणात आपण ट्रेक करून जात आहोत. चालत जाण्याची मजा काही औरच आहे. पळसदरी स्टेशनपासून पंधरा मिनिटांच्या अंतरावर हे स्वामी समर्थांचं मठ आहे.
सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मित्रांबरोबर एक दिवस घालवणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. सर्वजण आपापल्या कामानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी बिझी असतात आणि त्यामध्ये एक दिवस काढणं म्हणजे खूप मुश्किल होऊन जातं. पण त्यातूनही आपण भेटणं आणि ते पण स्वामींच्या दर्शनाला जाणं हे खरंच एक दुर्लभ योग होता आमचा. हे सर्व स्वामींनीच घडवून आणलं का? मला तरी तसंच वाटतंय. सभोवताली निसर्गरम्य वातावरण, तेही मुंबईपासून अवघ्या दोन तासांच्या अंतरावर. पळसदरी हे ठिकाण पावसाळ्यात सुद्धा खूप प्रसिद्ध आहे ते धबधब्यांसाठी. येथे खूप मोठ्या प्रमाणात लोक पिकनिकसाठी येत असतात. आता आम्ही पोचलो आहोत गावापर्यंत. गावही खूप सुंदर आहे. इथे आल्यानंतर आपल्याला प्रत्येकाला आपलं गाव आठवल्याशिवाय राहणार नाही. आपण ही पाहतोय ही पाण्याची टाकी आहे. यापूर्वी गावांमध्ये विहिरी असायच्या. विहिरीचं पाणी किती चवदार आणि गोड असतं हे गावाला राहिलंय त्यालाच समजू शकतं. या मुलांना पाहिल्यावर आपल्याला आपले गावचे दिवस आठवतात. आपणही आपल्या मित्रांबरोबर तासन तास गप्पा मारत बसायचो. असंच कोणत्या तरी झाडाखाली किंवा शेतावरच्या मांडवाखाली. आपले मित्र आपल्याबरोबर असले की गप्पांमध्ये आपला दिवस कधी निघून जायचा हे आपल्यालाच कळत नसायचं. आमच्या मित्राने या मुलांकडून स्वामी समर्थांबद्दलची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु गावातली मुलं ही लाजाळूचं झाड असतात. <laughs> आपल्यालाही माहिती आहे, कॅमेरा चालू असला की हे लाजणारच, म्हणून आम्हीही यांना जास्त फोर्स केला नाही आणि आम्ही निघालो स्वामी समर्थांच्या मठाकडे. गावातली घरं ही खरंच खूप छान असतात. त्याला अंगण असतं, कुंपण असतं, बाहेर फिरायला जागा असते आणि सगळीकडे शांतता, निसर्गरम्य वातावरण.
पुढे आल्यावर आपल्याला एक बोर्ड दिसतो जिथे लिहिलेलं आहे की स्वामी समर्थ मठाकडे जाण्याचा मार्ग. इथूनच आपण डावीकडे स्वामी समर्थांच्या मठाकडे जाण्यासाठी वळणार आहोत.
मित्रांनो, गर्दीच्या जगातून निघून कधीतरी निसर्गाच्या सान्निध्यात या, निसर्गाचा अनुभव घ्या. देवदर्शनही होईल आणि आपलं फिरणंही होईल.
गाव आहे पण गाव खूप सुंदर आहे. डेव्हलपमेंट झालेली आहे. काही ठिकाणी डेव्हलपमेंट आहे, काही ठिकाणी जुनी घरं आहेत. जुनी घरंही खूप छान आहेत. दादा इकडेच सरळ ना मठाकडे? Thank you.
त्या ताईने विचारू ना.
अच्छा चालेल. या वाडीतून इथून हा सरळ पुढे रोड आहे जो मठाकडे गेलेला आहे. इथे बाजूला एक पळसदरी वाडा संकटमोचन हनुमान मंदिर आहे आणि इथूनच आपण सरळ जाणार आहोत स्वामींच्या मठाकडे.
गावातील हा कच्चा रोड आहे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, जे गावातले आहेत त्यांना तर नक्कीच आठवत असेल की या रोडवर आपण कसे चालत जायचो, ते पण विदाऊट चप्पल. आणि आता चप्पल असल्याशिवाय आपण या खड्यांवरून चालूच शकत नाही.
आणि स्वामींचं दर्शन घेण्यासाठी माझ्याबरोबर आलेला आहे माझा मित्र मुकुल मुळी.
Shree Swami Samarth.
Shree Swami Samarth. मच्छर इथे आहे, दिसते की नाही दिसणार ते आपण पाहूया पुढे. वा, स्वामींच्या मठाकडे जाण्याचा मार्गही खूप सुंदर आहे. सगळीकडे झाडीच झाडी आहे. कोकणात आल्यासारखा फील होतोय आपल्याला. स्वामींच्या मठाकडे जाताना आपल्याला मध्ये एक विहीर लागते. ही विहीर खूप जुनी आहे. पाहूयात आपण तिथे जाऊन.
आपल्या मित्राचा ब्लॉग पण चालू आहे, पवार परिवार ब्लॉग.
जाताना मगाशी ती हीच विहीर आहे. तर विहीर बाजूने ओली दिसते म्हणजे ऍक्टिव्ह आहे, काय त्यातनं पाणी उपसत उपसत असतील इकडची लोक. तर बघूया आपण आतमध्ये कशी दिसते ते विहीर. हो, चांगलं पाणी आहे विहिरीमध्ये, तुम्ही बघू शकता विहिरीतलं पाणी छान आहे दिसायला तरी. नॉर्मल कामासाठी हे पाणी लोक वापरू शकतात असं आहे, म्हणजे विहीर चांगली आहे. आता पुढे बघूया जाऊन. बांधली छान आहे विहीर बघा, दगडाची आहे. याचा काही इतिहास तर इथे कुठे लिहिलेला नाही आहे आणि आम्हालाही माहिती नाही आहे आणि कुठे गुगलवरही आम्ही चेक केला, आम्हाला काही सापडला नाही. पण रस्त्यात जाताना एक विहीर लागते, एक लँडमार्क सांगतात, ती लँडमार्क ही विहीर आहे स्वामींच्या मठाकडे जाताना. ती लँडमार्क म्हणून ही विहीर आता आपल्याला लागलेली आहे. म्हणजे मठ इथनं आता जवळच आलेलं आहे, खूप कमी अंतर राहिलेलं आहे. आपण चालत जाऊया इकडे. समोरच याची मठ आहे, तर जाऊन बघूया.
आणि ही विहीर खूप जुनी आहे आणि अशा विहीर आपल्याला गावाकडेच पाहायला मिळतात.
गाव सुरू होताना आपल्याला पाण्याची टाकी दिसली आणि आता ही जुनी विहीर. मी म्हटलं होतं ना, गावाकडे विहिरी जास्त असतात.
मठाकडे जाताना अशी पायवाट लागते. सगळीकडे झाडीच झाडी आहे.
मग घ्यायला लागतात, एकच होतं की जास्त घ्यायला लागतात?
एक घ्या, दोन घ्या, ते आपल्यावर
नाही नाही, आतमध्ये आम्ही पहिल्यांदा आलोय ना म्हणून विचारलं की एक घेऊ की जास्त घेऊ.
एक घेऊन जा.
एक घेऊन जा ना. तर आता एक कमळ आम्ही घेतोय विकत. हे बघा आमचा मित्र आहे मुकुल, मुकुलने एक कमळ घेतलेलं आहे, बोनी केलेली आहे. सफेद घ्यायचं असतं का? हा, Shree Swami Samarth.
Swami Samarth.
आपण आता पोहोचलो आहोत स्वामींच्या मठाकडे आणि आता आपल्याला दिसतात या ताई कमळ विकण्यासाठी बसलेले आहेत. ताई हे कमळ स्वामींना अर्पण करतात का? मला एक द्या ते. या ताईंकडून आपण कमळ घेतलेलं आहे आणि याचे पैसे आमचा मित्र प्रशांत पवार <laughs> याने दिलेले आहेत. ताई तुम्हाला कसं वाटतं, कधीपासून विकताय तुम्ही इथे?
आम्ही विकतो ते गेल्या वर्षापासून.
गेल्या वर्षापासून. खूप लोक येतात इथे?
हा, लय लोक आहेत.
चालेल,
शनिवार, रविवार.
ठीक आहे. स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.
बघायला मिळतं का बघ.
हा,
आम्ही आता पोचलो आहोत स्वामी समर्थांच्या मठापर्यंत. मित्रांनो, स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी आपण चालण्याचा, धरणाचा, नदीचा, निसर्गाचा, गावातल्या मुलांचा, गावातल्या रस्त्यांचा, विहिरीचा, पायवाटेचा असा सर्व अनुभव एकाच प्रवासात पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण घेतला आहे आणि आपण स्वामींच्या दारापर्यंत पोहोचलो आहोत.
मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत स्वामी समर्थांच्या मठाच्या इथे, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ पळसदरी. आपण इथे बाहेर पाहतोय, इथे आपल्याला प्रायव्हेट व्हेकल सुद्धा घेऊन येऊ शकतो आपण. इथे पार्किंगसाठी सुद्धा जागा आहे. जसं आपण रेल्वेने आलो तसंच आपण प्रायव्हेट व्हेकलने सुद्धा येऊ शकतो. आणि आता आपण जाणार आहोत स्वामी समर्थांच्या मठाकडे.
नाही नाही चांगलं आहे.
मित्रांनो, हा भाग आपल्याला आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि आपलं RupResha हे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील भागात करूया स्वामींचं दर्शन.
श्री स्वामी समर्थ.
एकोणीसशे पंच्याण्णव साली या मठाचं भूमिपूजन झालं. बांधकाम होत असताना स्वामींनी अनेक रूपामध्ये या ठिकाणी भाविकांना दर्शन दिलेलं आहे.